10 वर्षात भारतीय जनता पक्षानं काय केलं हे जर समजून घ्यायचं असेल तर संभाजी पाटील निलंगेकरांकडे पाहावं लागेल. हो ना. 70 साल में क्या किया, 70 साल में क्या किया.
यादी दिले 10 वर्षात काय नाही केलं ते यादी दिले, वाचा जरा. वाचा ते.
आता ही भाषणं करत करत 80 वर्ष झाली ना. 10 वर्ष भारतीय जनता पक्षाची, कळालं सुद्धा नाही आपल्याला. 70 साल में काँग्रेस ने क्या किया, 70 साल में क्या किया, 70 वर्षात काय केलं हे म्हणत म्हणत 10 वर्ष झाली, 80 वर्ष झाली आता. त्यामुळे 70 वर्षाची तुलना 10 वर्षाशी जर करायची असेल तर या मुद्द्याकडं लक्षपूर्वक आपण पाहिलं पाहिजे. या 10 वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाला काय जमलं नाही? देवणीचं जगप्रसिद्ध वळूचे संशोधन केंद्र हे कुठं नेलं? बीडला, बीड जिल्हा. म्हणजे देवणीचं नेलं परळीला. आश्चर्य आहे. देवणीचा वळू देवणीत हरवला आणि परळीत सापडला, असं होऊ शकते का? असं अशी गंमत आहे. काय महायुतीचे राज्यकर्ते सुद्धा काय विचार करतात. म्हणजे ज्या वळूचं नावच देवणी आहे, देवणीचा वळू, एवढं देखील संवेदनशीलता या राज्यकर्त्यांमध्ये नाही आहे. महाविकास आघाडीचं या महाराष्ट्रामध्ये सरकार आल्यानंतर देवणी वळूचं संशोधन केंद्र पुन्हा देवणीला आणण्यात येईल, हे या सभेमध्ये मुद्दामून मला आपल्याला या ठिकाणी सांगायचं. पीक विमा.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला ऑन करा. आमचा हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.